हां जी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या मोटोव्लॉगमध्ये. आज आपण निघालोय भोसरीहून देहू रोड असलेल्या प्रति शिर्डी साईबाबा मंदिराकडे. चला मग साईबाबाच्या दर्शनासाठी एक छोटासा प्रवास आपण करूयात. ओके, तर मित्रांनो आता सध्या हा पाऊस पडतोय किंवा पाऊस पडत असल्याकारणानं आपण थोडंसं एका झाडाखाली थांबलोय, परंतु पाऊस थोडासा कमी झाला की आपण जाणार आहोत. चला मग जाऊयात, आपण आपला पुढचा प्रवास करूयात. तर मित्रांनो इथून आपण भोसरीपासून निघालो आहोत निगडीच्या रस्त्यानं. इथून साधारण मित्रांनो वीस किंवा बावीस किमी अंतरावर हे मंदिर आहे. रस्ता एकदम स्मूथ आहे मित्रांनो, परंतु मित्रांनो बघू शकता या ठिकाणी पाऊस पडतोय, म्हणून मित्रांनो आपल्याला गाडी थोडी स्लो स्लो चालावी लागणार आहे. आणि मित्रांनो कॅमेऱ्यावरती पण असे बारीक बारीक थेंब पडतात, त्यामुळे मित्रांनो थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो की तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही. परंतु मित्रांनो पुढं जे पाऊस थोडासा कमी झाला की आपण एकदम छान पद्धतीची क्लिप शूट करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ एकदम व्यवस्थित पहा, त्यामुळे तुम्ही प्रति शिर्डी साईबाबाचं दर्शन करू शकता. म्हणून मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो या ठिकाणी रस्ता खूप झकास आहे, कारण मित्रांनो या ठिकाणी दोन्ही बाजूनी हिरवळ आणि थोडं शहर थोडं गाव यांचं सुंदर संगम आपल्याला या ठिकाणी बघायला भेटते. मित्रांनो आज थोडं ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे राईड एकदम झक्कास वाटते. पुढे मित्रांनो तुम्हाला जो मोठा पूल दिसतोय तो मित्रांनो निगडीचा पूल आहे. एकदम खतरनाक असा मोठा पूल आहे किंवा आपण त्याला उड्डाण पूल म्हणतोय. ते उड्डाण पूल आपल्याला त्या उड्डाण पुलाच्या खालून आपल्याला या ठिकाणी देहू रोडकडे जायचं आहे. तर मित्रांनो पुढे बघू शकता जबरदस्त असा अरुंद उड्डाण पूल आहे आणि मित्रांनो या उड्डाण पुलाखालून आपल्याला देहूच्या रस्त्यानं जायचं आहे. म्हणून मित्रांनो आपण या ठिकाणी देहूच्या रस्त्याने निघालो आहोत. तर मित्रांनो हा झक्कास रोड किंवा व्यवस्थित असा स्मूथ रोड आहे. मित्रांनो या ठिकाणावरून प्रवास करायला किंवा आपल्याला गाडी चालवायला एकदम मजेशीर वाटते. आणि मित्रांनो तुम्ही जर गाडी चालवत असाल तर मित्रांनो या ठिकाणावरून नक्कीच तुम्हाला ही मजेशीर अशी तुम्ही राईड करू शकता.
मित्रांनो, या ठिकाणी आपण असं म्हणू शकतो की गाड्यांची वर्दळ वर्दळ ही जास्त असते किंवा या रस्त्याने गाड्या भरपूर चालू असतात. त्यामुळे मित्रांनो, आपण गाडी थोडीशी सांभाळून चालवणे हे आपलं पहिलं टार्गेट ठेवायचं आहे. एकदम सांभाळून गाडी चालवायची आहे. पुढे रावेत आणि किरकोळ भागात शहरी भाग संपून थोडा निसर्गरम्य परिसर सुरू होतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी मोकळं मैदान आणि काही ठिकाणी शेती आणि काही डोंगरांची आडवी छटा दिसते. इथे मित्रांनो आपल्याला हवेमध्ये एकदम गारवा जाणवतो. खास करून सकाळी किंवा संध्याकाळी राईड करताना इथं थांबण्याची जागा आहे किंवा इथं थांबण्याची तुमची खरंच इच्छा होऊ शकते. मित्रांनो, एकदम असं थंडगार परिसर आहे, एकदम निसर्गरम्य असं वातावरण आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतंय. त्यामुळे मित्रांनो तुम्ही नक्कीच या गोष्टीचा किंवा या राईडचा आनंद घेऊ शकता. आणि मित्रांनो, एक मजेची गोष्ट अशी की तुम्हाला जर कंटाळा आला किंवा बाईक राईड करून थोडंसं थांबायचं म्हटलं तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी साईडला घेऊन तुमची बाईक थांबू शकता. ओके, सध्या मित्रांनो आपण आलो आहोत देवफाट्याजवळ किंवा समोरच देवफाटा आहे. तर मित्रांनो या ठिकाणी हळूहळू शहरीकरण कमी होऊन गाव किंवा माळरान किंवा शांत रस्ते सुरू होतात. पुढे मित्रांनो आपल्याला प्रति शिर्डी साईबाबा किंवा देहू गावाकडे वळता येतं. अगदी काही किलोमीटर अंतरावर या ठिकाणी आहे हे. मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला काही देव रोडच्या परिसराच्या मी क्लिप दाखवतो. मित्रांनो या ठिकाणी डोंगर रांगा, लहान बंधारे किंवा हिरवळ दिसते. पावसाळ्यात इथं एकदम छान पद्धतीचं दृश्य आपल्याला बघायला भेटतं. जर तुम्ही व्लॉग करत असाल तर डोंगरावरून येणारे ढग आणि हिरवा शेड नक्की कॅप्चर करा. मित्रांनो या ठिकाणी रस्ता थोडा अरुंद आहे, म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी रस्ता एकदम छोटा आहे. एकदम शांत आणि निसर्गरम्य हा रस्ता मित्रांनो आपल्याला बघायला भेटतोय. पर्यटकांची गर्दी थोडी मला जास्तच वाटते, म्हणून मित्रांनो आपणही एकदा असं वाटतंय की कधी जातो आणि साईबाबाचं दर्शन घेतोय. चला मग मित्रांनो माझ्यासोबत तुम्हालाही साईबाबाचं दर्शन आम्ही व्लॉगद्वारे तुमचं दर्शन घडवून आणतो. ओके, तर मित्रांनो आहे की नाही एकदम जबरदस्त आणि निसर्गरम्य असं वातावरण या ठिकाणी. मित्रांनो मन अगदी प्रसन्न होतं. मित्रांनो अशा रस्त्यांना आपण राईड करणं एकदम असं मनाला शांत वाटतं, खूप भारी वाटतं मित्रांनो. म्हणून मित्रांनो थोडंसं फिरत जा, थोडंसं एन्जॉय करत जा असं माझं म्हणणं आहे. ओके, तर मित्रांनो आपण आता थोड्याच वेळात शिर्डी साईबाबा मंदिराकडे पोचणार आहोत. मित्रांनो तुम्ही जर कधी आलात तर मित्रांनो संडेच्या दिवशी म्हणजेच रविवारच्या दिवशी खूप गर्दी असते. गाड्यांची गर्दी असल्यामुळे मित्रांनो थोडं सांभाळून येणं, आजूबाजूला म्हणजेच मित्रांनो पर्यटकांची खूप गर्दी असल्यामुळे आपल्याला थोडं सांभाळून येणं गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो या ठिकाणी यायचं असेल तर एकदम सांभाळून यायचं आणि पावसाळी दिवसात यायचं असेल नक्कीच तुम्ही सांभाळून यायला पाहिजे. तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय प्रति शिर्डी साईबाबा या मंदिराकडे. तर मित्रांनो, या ठिकाणी खाली आपल्याला पार्किंग दिसते. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी आपली सध्याची गाडी आहे ती पार्क करणार आहोत. ओके, तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आपली गाडी पार्क करूयात. तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत प्रति शिर्डी साईबाबा मंदिरात. समोरच भव्य दिव्य असं प्रवेशद्वार बघायला आपल्याला भेटते. आतमध्ये एकदम शांत आणि भक्तिभावाचं वातावरण आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही गर्दी, साईबाबाच्या दर्शनासाठी आलेली खूप गर्दी आपल्याला या ठिकाणी बघायला भेटते. श्री साईबाबा संस्थान. ओके, तर मित्रांनो, आपल्याला या गेटमधून आतमध्ये जावं लागतं, जेणेकरून आपण साईबाबाचं एकदम छान पद्धतीने दर्शन घेऊ शकतो. मित्रांनो, या ठिकाणी भाविकांची गर्दी खूपच होती, कारण मित्रांनो या ठिकाणी आज संडे असल्यामुळे या ठिकाणी खूप भाविकांची गर्दी. त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी साईबाबाच्या दर्शनासाठी खूप भाविक या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला खूप असं मोठं भव्य दिव्य मंदिर आणि मित्रांनो परिसरसुद्धा या ठिकाणी बघायला भेटतो. मित्रांनो, मंदिराच्या बाजूला एक बाग आहे जिथे तुम्ही शांतपणे बसू शकता. मित्रांनो, या ठिकाणी खाऊ वाटप किंवा छोटा हळदी कुंकू स्टॉल आणि पाण्याची सोयीसुद्धा आहे. या ठिकाणी मित्रांनो गुरूंची कीर्तनं सुद्धा होतात आणि विशेष उत्सव काळामध्ये या ठिकाणी आपल्याला गर्दी बघायला भेटते. तर मित्रांनो, बघू शकता आहे की नाही, एकदम भव्य दिव्य असं हे मंदिर, एकदम छान मंदिर आहे मित्रांनो. ही आपलं जे साईबाबा आहे किंवा शिर्डीला जे साईबाबा आहेत त्याचीच कलाकृती मित्रांनो या ठिकाणी वापरलेली आहे. म्हणूनच मित्रांनो याला प्रति शिर्डी साईबाबा मंदिर असं म्हणतात किंवा प्रति शिर्डी साईबाबा हे मंदिर आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी एकदम निसर्गरम्य असं शांतमय वातावरण आहे. या ठिकाणी जर आलात तुम्ही तर एकदम छान पद्धतीचा अनुभव घेऊन तुम्ही तुमच्या घरी जाऊ शकता. म्हणून मित्रांनो, प्रति शिर्डी साईबाबाचं एकदा दर्शन घ्यायला या.
आणि मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाचं म्हणजे असं की फोटो व्हिडिओ बाहेर जे आहेत ते काढून देत होते, परंतु मित्रांनो, आतमध्ये जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराच्या आतमध्ये आपल्याला फोटो वगैरे काढण्यास सक्त मनाई होती. म्हणून मित्रांनो, तुम्ही स्वतः येऊन या ठिकाणी बाप्पाचं दर्शन तुम्ही घेऊ शकता.
ओके, तर मित्रांनो, हा होता आजचा भोसरी ते प्रति शिर्डी साईबाबा मंदिराचा प्रवास. शांती, भक्ती आणि निसर्ग एकत्र अनुभवायला मिळालं. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत साईराम.